तार लगेच तार लागल लगेच.
काय चल
ए, दोन्ही पकडते येतील.
हा
खाली आलं, खाली आला असता ना तू, शेपट्या बाहेरच आहेत दोन्ही, दोन्ही शेपट्या बाहेर आहेत.
हा
ते मग कसा उतरणार मला? अरे हात जाईन कुठे उतरल्यावर तू अरे तू बसला.
मग आता तो करता येते बरोबर. आपल्याला नाही येत, त्यांना येत होते.
दिसतोय का ना?
हा हा, येऊ का मी? धरू का शेपट्या?
थांब, धरतो. धरू का? हा, नको उडू.
हा हा,
1 2.
डायरेक्ट शेपट्या धरा.
हा, डायरेक्ट शब्दाच धरतो.
हा,
थांब, बाहेर यायला. उगाच इकडून चालू.
इकडून येतो का? येतो का इकडून पटकन?
थांब थांब,
या तिकून या ना तिकून.
मारू उडी डायरेक्ट.
अहो तिकून हाय रस्ता.
व्हायब्रेशन होईल रे.
हे बघ, इथून रस्ता आहे.
कुठून?
तिकून या तिकून.
इकडून ये ना. हो काकी, असंच आहे, असंच.
इथून उतरता येईल ना?
हा.
अरे ते जायचे तोपर्यंत.
मग टाक उडी.
नाही नाही.
क्लोज.
हम्म हम्म.
फोटो बिटो काय आहे का?
हा, चालले होते ते.
चालले होते.
बस इथं. आडवा व्हिडिओ घेतला. अरे दिला. टोपी आहे का? टोपी टोपी आहे का टोपी?
रुमाल देऊ का?
टोपी आहे का? टोपी टोपी रुमाल नाही.
बस की.
पोतं पाहिजे होतं ना.
हे टार्गेट
ते काय काय बघ.
तर जय हिंद मित्रांनो. तर मित्रांनो, आता सध्या उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये अशा विषारी आणि बिनविषारी सापांचा मिटिंगचा पिरियड असतो.
सर पाय बघा.
त्याच्यामध्ये नाग, धामण आली. तर हा विषारी साप आहे आणि खूप अग्रेसिव्ह असतात. तर दादाने जवळपास अर्धा तास झाला, अर्धा तासापूर्वी फोन केला होता की यांच्या इथं साप निघालाय. तर हा मराठीमध्ये नाग, इंग्लिशमध्ये इंडियन स्पेक्टिकल कोबरा. हा आपल्या भागातला जे प्रमुख 5 विषारी साप आहे त्याच्यातला हा चौथ्या नंबरचा विषारी साप आहे. आणि जर अशा सापांची जर कळत न कळत कुठं काम करत असताना जर बाईट झाली तर कुणीही अंधश्रद्धेला बळी न पडता सरळ गव्हर्नमेंट हॉस्पिटलला जावा, तरच त्या माणसाचा जीव 100% वाचवू शकतो. आणि ज्या टायमाला कुठं ह्या सापाला ज्या टायमाला भीती वाटते त्या टायमाला सुंदरसा फणा काढतो आणि आक्रमक होतो. तर ही मीडियम एजचे साप आहेत आणि विषारी आहेत. दिसत काय नाही विषय द्या पोहतो की चेक करून धुवा.
दगड घे ना दोन.
फाईट नाही.
दगडी घ्यावं दोन.
आता
नाही नाही आले.
मेल फाईट नाही ना?
पत्थर लावा.
हा नाही नाही, चालू आहे.
मेल फाईट नाही ना? चालू होतो.